सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज पौर्णिमा रात्री आठ वाजता चालू होत आहे. तर प्रत्येक पौर्णिमेला आपण kuldevi तसेच महालक्ष्मी व भगवान श्रीहरींची सेवा उपासना करत असतो. तर काल कुळदेवीची सेवा कशी करावी या संदर्भात आपण माहिती घेतली. तसेच आज महालक्ष्मीची व भगवान श्रीहरींसोबत सेवा कशी करायची या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. तर यापूर्वी महालक्ष्मीची सेवा म्हटलं की श्री महालक्ष्मी अष्टकम येतं. महालक्ष्मी अष्टकम हे खूप प्रभावी आहे. नित्यसेवेमध्ये याचं दररोज पठण करावं. प पौर्णिमा असेल किंवा विशेष दिवशी दुर्गाष्टमी असेल या दिवशी महालक्ष्मी अष्टकम कमीत कमी सोळा वेळा तरी पठण करावं. अत्यंत छोटं असं आहे पण तेवढंच प्रभावी आहे. संस्कृत आहे. वैभवलक्ष्मीच्या ग्रंथाच्या शेवटच्या पाठीमागच्या पानावरती हे आहे. तर महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा पठण करून लवंगा अर्चन महालक्ष्मीच्या मूर्ती असेल, फोटो घरात असेल तर त्याच्यावरती करायचं आहे. फूल आपल्याकडं व देठ महालक्ष्मीकडे या पद्धतीने लवंगा अर्पण करायच्या. एक लवंग हातात घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं, ती लवंग चरणापाशी व्हायची. दुसरी लवंग हातात घ्यायची, संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आणि लवंग चरणापाशी व्हायची. महालक्ष्मी अष्टकम हे तुम्ही आठव्या ओवीपर्यंत प्रत्येक वेळेस वाचलं आणि शेवटी तीन ओव्या वाचल्या की ती फलश्रुती असते, किंवा संपूर्ण जरी वाचन केलं तरीही चालतं. तर महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा पठण करायचं, लवंगांचं अर्चन करायचं आहे आणि महालक्ष्मीच्या फोटोपाशी किंवा मूर्तीपाशी या लवंगांचं अर्चन करायचं आहे, किंवा या सोळा लवंगांची दोऱ्यामध्ये माळ करून जरी अर्पण केलीत तरीही चालू शकतं. त्यानंतर भगवान श्रीहरींची सेवा आणि उपासना म्हटलं की येतं ते महालक्ष्मी भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांच्या सेवेमध्ये आपल्याला श्रीसूक्त सोळा वेळाच पठण करायचं असतं. तर संस्कृतमधलं करा, प्राकृतमधलं करा किंवा श्रीसूक्त सोळा वेळा पठण करायचं आणि सोळाच वेळा पठण करायचं आहे. महालक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्रावरती आपल्याला कमळगट्ट्याची माळ अर्पण करून ही सगळी सेवा करायची आहे. सेवा करताना तुपाचा दिवा लावून घ्या, धूप लावून घ्या. ही सेवा पौर्णिमा कालावधी करू श करू शकता किंवा आपण जेव्हा सत्यनारायण करतो प्रदोष काळामध्ये तेव्हा सुद्धा करू शकता. तर श्रीसूक्त कमळगट्ट्याची माळ अर्पण करायची श्रीयंत्रावरती, किंवा क श्रीयंत्र घरात नसेल तर महालक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर बसून किंवा शेषशय्येवर भगवान श्रीहरींचा जो फोटो आहे त्याच्यासमोर बसून सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. श्रीसूक्त संस्कृत आणि प्राकृत असं दोन्ही नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. तर यामधलं एक कोणतंही पठण करू शकता. आणि कुंकुमार्चन करताना सुद्धा श्रीसूक्त म्हणूनच कुंकुमार्चन करा, ललिता सहस्त्रनाम म्हणून करू शकता किंवा नवार्णव मंत्र म्हणून करू शकता. आता कमळगट्ट्याची माळ अर्पण केल्यानंतर श्रीसूक्त सोळा वेळा पठण करायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र जे आहे प्राकृत आणि संस्कृत, प्राकृत खूप मोठं आहे, संस्कृत आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे, तर ते तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळा तीन पाच सात या पद्धतीने पठण करायचं आहे. जे हे आहे व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नो मितिविक्रम संकर्षणो अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच. तर दहाव्या ओवीपर्यंत पंधरा वेळा पठण करायचं आणि अकराव्या वेळेस संपूर्ण वाचन करायचं, कारण की दहाव्या ओवीपासून फलश्रुती चालू होते, त्यामुळे या पद्धतीने सोळा वेळा पठण करायचं. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा सोळा वेळा म्हणायचा. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा सोळा वेळा म्हणायचा आणि कुबेर मंत्र सोळा वेळा पठण करायचा. ओम अस्य श्री कुबेर महामंत्रस्य विश्रवा ऋषी बृहती छंद शिवमित्र श्री धनेश्वरो देवता मम श्री धनेश्वर प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोग. हे पहिल्यांदा एकदाच पठण करायचं आणि त्यानंतर मूळ मंत्र जो आहे तो सोळा वेळा पठण करायचा. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. त्यानंतर कमलात्मक मंत्र सुद्धा या ग्रंथात आहे, तो सोळा वेळा पठण करायचा आणि स्वामींची सेवा विसरायचं नाही. एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जप करायचा. महाराजांची सेवा ही सुरुवातीला करू शकता, स्वामीस्तवन किंवा शेवटी एक माळ करू शकता. कमलात्मक मंत्र सुद्धा नित्यसेवेमध्ये आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर महालक्ष्मीची आरती करून घ्यायची, दुधाचा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि ही सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही पौर्णिमा कालावधीत करू शकता किंवा प्रदोष काळात करू शकता. आणि देवीची जी सेवा आहे, दुर्गा सप्तशती असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल किंवा कुंकुमार्चन असेल, मग तो फोटोवरती, मूर्तीवरती, टाकावरती तुम्ही करू शकता. आणि सत्यनारायण करताना शिऱ्याचा जो प्रसाद आहे तर तो घरातल्या कुटुंबातल्याच लोकांनी घ्यायचा असतो, बाहेर कुणालाही द्यायचा नसतो, याची दक्षता घ्या. आणि जे कुंकुमार्चनाचं कुंकू आहे तेही कुटुंबातीलच लोकांनी वापरायचं असतं, बाहेर कुणालाही द्यायचं नाही. ही सेवा प्रत्येक पौर्णिमेला असेल, दुर्गाष्टमीला असेल, जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या घरात अष्टलक्ष्मीची प्राप्ती होते. अष्टलक्ष्मी म्हणजे काय, खूप धन पैसा नाही, तर घरात सुख शांती ला लाभणं, तसंच येणाऱ्या पैसात कुटुंब आनंदाने चालणं यालाच महत्त्व असतं. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला, अष्टमीला तसेच शुक्रवारी, मंगळवारी महालक्ष्मीसोबत कुळदेवीची सुद्धा सेवा करावी आणि महालक्ष्मीची भगवान श्रीहरींसोबत करावी. कारण की माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर भगवान श्रीहरींची सेवा प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर अजूनही शेषशय्येवर भगवान श्रीहरींचा फोटो नसेल तर तो केंद्रात मिळतो, तोही आणा. श्रीयंत्र नसेल तर महालक्ष्मीच्या फोटोवरती कुंकुमार्चन करा, सेवा करा.
सेवेला महत्त्व आहे. एखादी गोष्ट घरात कमी असेल तरीही चालेल, पण सेवा करा. महालक्ष्मीची मूर्ती, कुळदैवतेचा टाक, तसेच फोटो महालक्ष्मीचा, श्रीयंत्र या सर्वांवरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कमीत कमी एक वेळा म्हटलं किंवा जास्तीत जास्त सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून त्याला कमलात्मक मंत्र जोडून श्रीयंत्रावरती, महालक्ष्मीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. आणि ही सेवा तुम्ही सातत्याने केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सतत पैसे विनाकारण कोणत्याही मार्गातून घरातून बाहेर जाणं, सतत आजारपण असणं या गोष्टी कमी होतात. माता लक्ष्मी स्थिर राहते जेव्हा आपण या सेवा करत असतो. त्यामुळे पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला या दिवशी कुंकुमार्चन हे करावंच. आणि नुसती मूर्ती, श्रीयंत्र घरात आणून ठेवून उपयोग नाही, त्यावरती सेवा होणंसुद्धा महत्त्वाचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी अभिषेकसुद्धा घालावा. अभिषेक घालताना श्रीसुक्त म्हणून तुम्ही दुधाने, पंचामृताने घालू शकता किंवा पाण्याने सुद्धा फक्त अभिषेक घालू शकता. पण श्रीयंत्र आपण दररोज धुत नाही, त्यामुळे कमीत कमी श्रीयंत्रावरती तरी पौर्णिमेच्या दिवशी अभिषेक करावा. महालक्ष्मीची मूर्ती असेल तर महालक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करून जी सांगितलेली सेवा आहे ती संपूर्ण देवासमोर बसून तुपाचा दिवा लावून करावी. दुधाचा, साखरेचा नैवेद्य दाखवावा. आणि महालक्ष्मी अष्टकम खरंच खूप प्रभावी सेवा आहे, त्यामुळे महालक्ष्मी अष्टकमची सेवा तुम्ही करून पहा. नित्यसेवेमध्ये सुद्धा सायंकाळच्या वेळेस कमीत कमी तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करून पहा. दररोज एकदा तरी श्रीसुक्तचं पठण घरात करावं, कालभैरवाष्टकचं पठण करावं. या दररोजच्या नित्यसेवा आहेत त्या करून पहा. आणि पौर्णिमेच्या दिवशी बघा, अनेक महिला अशा आहेत की ज्यांना दररोज या सेवा करणं शक्य होत नाही, त्यांनी अशा महत्त्वपूर्ण दिवशी तरी सेवा करावी. घरात नुसती देवतांच्या मूर्त्या असूनही उपयोग नाही, त्या सिद्ध करणं, वेळोवेळी त्यांच्यातील ऊर्जा जे आहे ती जागृत ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. यासाठी सेवा होणं त्याच्यावरती महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व ज्या पद्धतीने कुळदेवीच्या टाकावरती आपण लवंग अर्चन करणार आहोत त्याच पद्धतीने महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुम्ही तुमच्या घरात कुळदेवीचा टाक नसेल तर महालक्ष्मीच्या मूर्तीवरती, श्रीयंत्रावरती लवंग अर्चन करू शकता. तर ते कसं करायचं हे थोडक्यात आपण पुढे पाहूयात. तर लवंग अर्चन करताना काळजी घ्या की लवंगा अख्ख्याल्या असतील, तुटलेल्या फुटलेल्या नसतील. आणि महालक्ष्मी अष्टकम हे सोळा वेळाच म्हणायचं आहे, सोळा लवंगाच घ्यायच्या आहेत. आणि प्रत्येक वेळीस एक महा एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की एक लवंग चरणी अर्पण करायची महालक्ष्मीच्या. या पद्धतीने लवंग अर्चन करायचं आहे. तर ही सगळी सेवा पौर्णिमेला करायची आहे. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि ओरली तरी कुणालाही माहिती सांगा की जेणेकरून कोणी अडलेलं नडलेलं असेल त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचेल. आपल्यामुळे कुणास तरी चांगलं होईल. त्यामुळे सगळ्यांनी सेवा करा आणि स्वामी मार्गात आणा, सर्वांपर्यंत सेवा पोहोचवा.